नमस्कार, टेस्टी मराठी या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय झणझणीत आणि चविष्ट असा पारंपरिक मसाले भात. अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. चला तर आता आपण रेसिपीला स्टार्ट करूया. सुरुवातीला आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे तेल घालायचे आहे. तुम्ही तेल कोणतंही घालू शकता. बघा, आपल्याला फोडणीसाठी कांदा, मिरची, लसूण, कढीपत्ता ही सर्व तयारी आपण करून घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला तेलामध्ये छान एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की आपल्याला त्या तेलामध्ये एक चमचा आपल्याला जिरं टाकायचं आहे. मी इथे एक चमचा जिरं टाकलेलं आहे. जिरं छान तडतडलं की आपल्याला त्याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे. आपण इथे चिमूटभर हिंग टाकलेला आहे चवीपुरता. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. 7-8 पानं तुम्ही कढीपत्त्याचे टाकू शकता. नंतर आपल्याला इथे 5-6 लसणीच्या पाकळ्या आपल्याला सोलून ठेचून टाकायच्या आहेत. मी इथे लसणीच्या पाकळ्या इथे टाकलेल्या आहेत तेलामध्ये छान. त्या छान अशा फ्राय झाल्या, छान तळल्या गेल्या की आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये ओली मिरची टाकायची आहे. ओली मिरची टाकून झाल्यानंतर ओली मिरची छान अशी आपल्याला खरपूस भाजून इथे घ्यायची आहे फोडणीमध्ये. हे सर्व फोडणी छान झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे, छान ढवळायचा आहे आणि आपल्याला त्या तेलामध्ये कांदा आपण जो बारीक चिरलेला आहे तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे फोडणीमध्ये. बघा, मी ते कांदा ॲड करते आहे. बारीक चिरलेला कांदा मी ते ॲड करते आहे आणि कांदा आपल्याला छान असा गुलाबी रंगावरती फ्राय करून घ्यायचा आहे. सो मी ते कांदा गुलाबी रंगावरती फ्राय करून घेत आहे. आपल्याला छान चमच्याने तो ढवळून घ्यायचा आहे आणि छान भाजून घ्यायचा आहे. ही रेसिपी आहे ती तुम्ही छान अशी आपण झणझणीत करत आहोत नाश्त्यासाठी किंवा तुम्ही एखाद्या वेळी आपल्याला कंटाळा आला तर आपण जेवण म्हणून सुद्धा आपण ही पटकन ही रेसिपी, आपल्याला भाजी आमटी करायचा कंटाळा आला असेल तर आपण छान असा फक्त राईस करून त्याच्यावरती आपण छान असं आपण ही रेसिपी करू शकतो. मसाले भात हा आपण करू शकतो. तुम्ही बघू शकता इथे आपला कांदा छान असा भाजलेला आहे.
तुम्ही बघू शकता इथे कांदा आहे, लसूण आहे, सगळी जी फोडणी आहे ती कशी छान प्रकारे भाजली गेलेली आहे आणि त्याला छान असा कलर आलेला आहे. आता आपल्याला ह्या फोडणीमध्ये
एक चमचा मसाला टाकायचा आहे. एक चमचा मसाला टाकून झाल्यानंतर मी इथे एक छान अशी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. जो आपला फ्राईड राईस मसाला मिळतो तो मी इथे एक चमचा टाकलेला आहे. त्याने राईसला खूप छान अशी झणझणीत टेस्ट येते. तुम्हाला कोणत्याही प्रकारचा गरम मसाला वगैरे टाकायची गरज नाही. नंतर मी इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. छान हे सगळं आपण परतून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे आणि
मिक्स करायचे आहे फोडणीमध्ये हे सगळे मसाले आपल्याला. बघा, इथे आपली फोडणी छान भाजलेली आहे, कांदा वगैरे प्रॉपर आपला भाजलेला आहे इथे. आणि आपण इथे मोकळा राईस घेतलेला आहे. राईस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि तो आपण चमच्याने छान मोकळा करायचा आहे आणि आपल्याला काय करायचं, त्या फोडणीमध्ये चमच्याने घालायचं आहे. राईस घालून झाल्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा चवीपुरता आपल्याला इथे मीठ घालायचं आहे आणि आपल्याला जो राईस आहे तो पूर्ण फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. छान हलवून मिक्स करून घ्यायचा आहे आणि 1 ते 2 मिनटं ठेवून शिजवून आपल्याला त्याच्यावरती कोथिंबीरने गार्निशिंग करायचं आहे. अशा प्रकारे आपला छान असा वाफाळलेला गरमागरम झणझणीत राईस तयार होतो. तुम्ही पापडसोबत, पापड लोणचं घेऊन त्याच्यासोबत खाऊ शकता किंवा तुम्ही नुसता जरी खाल्ला तरी तुम्हाला ह्या भातासोबत तोंडी लावण्यासाठी कोणत्याही भाजीची गरज नाही. नुसता तुम्ही भात हा खाऊ शकता किंवा आवडत असेल तर तुम्ही पापड ह्याच्यासोबत घेऊ शकता.
कशी वाटली तुम्हाला ही झणझणीत मसाले भाताची रेसिपी? आवडली असेल तर फटाफट लाईक करा आणि तुमच्या किचनमधील अनुभव कमेंटमध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटू नव्या आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत टेस्टी मराठीला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.